ठरवून ठेवलेलं की आपल्याला शक्यतो असं काही करायचं नाही जे आपण मागच्या वेळेला केलेलं. थोडं काहीतरी ऑडियन्सना पण वेगळं दिसायला पाहिजे.
वेगळं. नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका navri mile hitlerla मध्ये आता एक ट्विस्ट आलेला आहे आणि हा ट्विस्ट ज्या व्यक्तीमुळे आला आहे ती माझ्याबरोबर आहे. माझ्याबरोबर आहे अक्षता आपटे म्हणजे श्वेता. हाय, कशी आहेस?
हॅलो, मस्त. हां.
मला खूप छान वाटतं तुला ह्या फ्रेममध्ये परत एकदा बघितल्यावर आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण का मला असं वाटतं की तू परत तुझ्याच घरी आली आहेस असं वाटलं मला.
Thank you. Thank you. हो, येस, डेफिनेटली. म्हणजे इकडे Kalakruti Media म्हणजे काय एक आपलं प्रेम आहे. <laughs>
आणि अर्थात झीवरती परत एकदा काम करायची संधी मिळाली त्याच्यामुळे.
हो, झीवरती पण हो, बॅक टू बॅक झी मराठीवरती काम करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
त्यामुळे I feel very blessed खरंच.
आणि खूप छान दिसतेस पण आणि काम पण खूप छान चाललंय तुझं.
Thank you.
मला सांग की श्वेता ही भूमिका ज्यावेळेस पहिल्यांदा तुला ब्रीफ केली गेली तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती? कारण का आधीची जी तुझी भूमिका होती ती एकदमच वेगळी होती आणि अशी छान गोड आणि खूप पॉझिटिव्ह होती आणि आता एकदम उलट त्याच्या.
खूप खूप. हो, खूप खूप खूप. म्हणजे मी जेव्हा ऑडिशन दिली ना तेव्हा मला झाली होती चांगली audition, but I was like की बघूयात आता कसं, कारण तो एक हे ठरलेला असतो, तो साचा ब्रेक करून कुठेतरी जायचं असेल तर थोडंसं प्रश्न पडतो की अरे काय होईल, कसं होईल.
हां.
तर I was really excited जेव्हा मी ती स्क्रिप्ट पण वाचलेली आणि मला ना ते असं कळलेलं त्या स्क्रिप्टमध्ये की how it should be done, किंवा असं एक आपल्याला जिस्ट कळतो ना की कसं असेल ते.
हं. हां.
मी केलेलं आणि ओव्हरऑल जेव्हा सांगितलेलं की निगेटिव्ह आहे, I was excited की कारण खूप तू म्हणतेस तसं आधी एकदमच आधीचं कॅरेक्टर होतं ते खूप सोज्वळ, साधी, गोड मुलगी, प्रेमळ मुलगी, केअरिंग मुलगी असं होतं.
हं. हं. <chuckles>
आता श्वेता जी आहे ती फक्त आणि फक्त पैशाला महत्त्व देणारी आहे.
हो.
म्हणजे she is just interested in AJ because of his money and property, बास, बाकी काही नाही.
हां.
म्हणजे तिला बाकी कशाशी घेणं देणं नाही.
हं.
तिला फक्त असं आहे की नाही, माझं एजेशी लग्न झालं पाहिजे आणि that's it. म्हणजे मला सगळ्या छान जोकी पाहिजेत आयुष्यात, मला पैसा पाहिजे, मजबूत मोठं घर पाहिजे, सगळा मान पाहिजे.
हं.
त्यांचे जे जहागीरदार हे खानदान मोठं एवढं दाखवलंय, तिकडे गेल्यावर तुम्हाला असा एक छान मान मिळणार वगैरे,
हं. हं.
ह्या सगळ्यासाठी श्वेता बेसिकली खूप एक्सायटेड आहे. त्यामुळे मला पण करायला खूप मजा येते आणि खूप अशा गोष्टी होत्या ज्या मी आधीच्या वेळेला करू शकले नव्हते, त्या मला हळूहळू आत्ता एक्सप्लोअर करता येत आहेत.
हां.
खूप छान मजा येते.
क्या बात है! आणि मला असं वाटतं की जे आपण नसतो ना ते करायला आपल्याला जास्त मज्जा येते.
हो, हो, ॲक्च्युली यार, म्हणजे मला काय माहिती, सगळे म्हणतात मला खूप तुझा चेहरा खूप गोड आहे, गोड आहे.
<chuckles>
तर मला आता ते असं बघायचं होतं की हा गोड चेहरा असा किती विलनिश होऊ शकतो का, किंवा हा म्हणजे असं काय कौतुक नाही करत आहे स्वतःचं गोडबीड, पण बघू आता तुम्हीच ठरवा काय कसं वाटतंय काम आणि मला सांगा, फीडबॅक द्या.
हो. <chuckles> दिसतं तसं नसतं. <chuckles> पण मला सांग, आई-बाबांची काय रिएक्शन होती पहिली?
मस्त, छान. त्यांचं असं होतं की कंप्लीट 180 डिग्रीजचा चेंज आहे कॅरेक्टरचा हा, तर सुपर.
हां.
ते पण मस्त, त्यांना पण छान वाटलेलं, एक्सायटेड होते ते पण एकदम. आता बघतायत हळूहळू आणि आता माझं सुरू होतंय ट्रॅक.
आणि मेन हां.
माझी खूप एंट्री लेट झाली.
हं.
I appeared in मला वाटतं पहिल्या वीकमध्ये वगैरे साधारण, तेव्हा जस्ट एक थोडंसं दिसलेलं, पण प्रॉपर जो ट्रॅक किंवा स्टोरी म्हणू शकू ती आत्ता सुरू झाली आहे.
हो. हां.
त्यामुळे मला पण एक्साइटमेंट आहे की पुढे काय होणार आहे.
काय होणार आहे?
मला खरंच माहीत नाही, कारण <laughs> ॲब्सल्युटली मला माहिती नाही आहे. इथे रोजचं स्क्रीन प्ले वगैरेचे बदलत असतात, चर्चा होत असतात, त्यामुळे आम्हाला खरंच माहीत नाही पुढे काय होणार आहे. त्यामुळे आम्ही खरंच एक्सायटेड. <laughs>
आणि या सगळ्यामध्ये अजून एक भारी गोष्ट म्हणजे राकेश बापट सरांबरोबर काम करायला मिळतंय आणि त्यांची हिरोईन म्हणून तू काम करतेस किंवा त्यांची नायिका म्हणून ह्याच्यामध्ये तुझा रोल आहे.
हो, हो. हां. या.
सो ही एक्साइटमेंट किती होती त्यांच्याबरोबर काम करायचं हे कळलं तेव्हा?
हो, मस्त, मस्त. म्हणजे मी जेव्हा प्रोमो बघितला होता तेव्हाच मला असं होतं की वॉव! <laughs> म्हणजे काहीतरी एक मोठा माणूस येतोय झी मराठीमध्ये खूप, आणि त्याच्याबरोबर जर आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळत असेल, कारण मला जेव्हा कॉल आला होता तेव्हा असंच होतं की प्रोमो आउट झाला होता तेव्हा मी पाहिलेला, आणि तेव्हा मला सांगितलेलं की navri mile hitlerlaचा आलाय प्रोमो, तर त्याच्यामध्ये एक कॅरेक्टर आहे, तर तू ऑडिशन करतेस का?
हं. हं. हां.
बोलले की why not यार, करायला आवडेल मला, नक्कीच करायला आवडेल.
हां.
सो म्हणून मग मी ती दिली होती आणि नाव it's fun. आम्ही ॲक्च्युली आमचे अजून खूप वन ऑन वन सीन्स नाही गेलेत, एखाद दुसरा सीन असेल ज्याच्यामध्ये आम्ही समोरासमोर आलो आहे, पण as far as I have seen him on set and off, काय म्हणू शकतो आपण, ऑफ सेट किंवा या, बट he is good.
हं. हां.
<chuckles>
आणि तुझी पण एंगेजमेंट झाली आहे आणि मागच्या वेळेस मला वाटतं ज्यावेळेस मी आले होते तेव्हा इथे एंगेजमेंटचाच सीन चालू होता आणि आता इथे छान हळद आणि सगळी लग्नाची तयारी सुरू झाली आहे.
हो. हो. <chuckles> खूप.
इथला सगळा एकंदरीत माहोल बघून आता स्वतः काय ठरवलंयस की आता माझ्या लग्नात मला हे सगळं करायचं आहे, अशा काय काय गोष्टी आता बाजूला काढून ठेवले लिस्ट?
बापरे! अशा खूप गोष्टी आहेत ॲक्चुअली. मी सुरुवातीला खूप मला असं वाटत होतं की एकदम असं कमाल लग्न करूयात वगैरे, अजूनही वाटतंच आहे म्हणजे.
हां.
आणि मला बेसिकली ना वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालायला खूप आवडतात.
हां.
आणि आत्तापर्यंत आपण जी युजुअली फंक्शन्स अटेंड करतो, नातेवाईकांचं लग्न, मुंज वगैरे, त्याच्यात आपण युजुअली आपली जी कम्युनिटी आहे त्याच्यामध्ये मला कधी चान्स मिळाला नव्हता की मी लेहंगा वेअर करीन, छान वेगळ्या प्रकारचं स्टायलिंग करीन.
हं. हां. हं. हां.
तर ते मला सगळं आत्ता सिरियलच्या निमित्ताने करायला मिळतंय.
करायला मिळतंय.
वेगवेगळे लुक्स एक्सपेरिमेंट होत आहेत, ड्रेसेस एक्सपेरिमेंट होत आहेत. हा माझा तिसरा लेहंगा आहे. म्हणजे मी <chuckles> गेल्या 2 आठवड्यामध्ये मी फक्त एकावर एक लेहंग्यांवर लेहंगेच बहुतेक घालते.
हं.
एकदा तो एक एंगेजमेंटचा होता, मग मेहंदीचा होता, हा एक आहे.
हो.
हा खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, हा मस्त आहे, मला खूपच खूपच आवडला आहे, खूपच छान आहे हा.
हं. हो, कलर छान आहे एकदम.
त्यामुळे वेगवेगळे कपडे घालायला मिळत आहेत, मला मजा येते खूप.
आणि स्वानंदच्या किती कॉम्प्लिमेंट्स मिळतायत?
छान, तो पण त्याला पण म्हणालेला की छान स्क्रीनवरती छान दिसतीयस, आधीच्यापेक्षा आताचा लुक मे बी बेटर आहे वगैरे, असं सगळं चाललंय, छान आहे.
हं. हं.
<chuckles>
आणि आता श्वेताच्या येण्यामुळे काहीतरी एक धमाका होणार आहे.
हम्म.
श्वेता म्हणून हे कॅरेक्टर ज्यावेळेस करायला सुरुवात करतेस तेव्हा तुझं असं काही एखादं काय म्हणतो आपण एक प्री रिच्युअल असतं ना की आपण सुरुवात एक कामाला करण्यापूर्वी ही गोष्ट तू करतेसच रोज सेटवर.
हम्म. करते ॲज सच. म्हणजे मी सुरुवातीला जेव्हा पहिला शॉट वगैरे देत होते तेव्हा असं ठरवून ठेवलेलं की आपल्याला शक्यतो असं काही करायचं नाही जे आपण मागच्या वेळेला केलेलं.
हं. हं.
थोडं काहीतरी ऑडियन्सना पण वेगळं दिसायला पाहिजे काहीतरी.
वेगळं.
म्हणजे मी अक्षता तर आहेच, पण मी जे आधीच्या प्रोजेक्टमध्ये कॅरेक्टर केलं होतं त्याच जर गोष्टी मी रिपिटेटिव्ह किंवा एक एक्सप्रेशन सेट असतो जो एक माझा नकळत तेव्हा सेट झालेला, तो आता मला कम्प्लिटली अवॉइड करायचा आहे हे मी ठरवते त्याचं.
हं. हं.
आणि मग त्याला मग पूरक काय होतील अशा गोष्टी की थोडे हेअर वेगळे आहेत, मी जेवढी कॅरेक्टरच्या जवळ जाऊ शकेन.
हं. हं.
म्हणजे बारीक सारीक गोष्ट असेल की गेल्या प्रोजेक्टमध्ये मी मे बी नूड लिपस्टिक्स वापरत होते सगळ्या नूड शेड्सच्या, पण यावेळेला मी ठरवले थोडे डार्कर शेडच्या लिपस्टिक्स वापरूया.
हां. हं. हां.
सो असं करून ते आपल्याला ते एक एक आपण कॅरेक्टरच्या जवळ जाऊ शकतो.
बारीक-बारीक गोष्टी.
सो मला तसं वाटतंय आणि मी करू बघते एक एक एक्सपेरिमेंट अजून चालू आहेत माझ्या, बघूयात कसं काय होतंय ते सगळं.
आणि याच्या जोडीला आम्हाला रील्स बघायला मिळणार आहेत का?
हां.
सगळ्यांना असं आहे की अच्छा ओके, आम्ही लास्ट टाईम आम्ही खूप रील्स पाहिली होती कारण का तुमची वेगवेगळी.
<laughs> हो. हो, हो, हो. मी करतेय प्रयत्न. मला खूप ॲक्चुअली ते खूप प्रो गेम नाहीये माझा सोशल मीडियावरती.
हं.
हळूहळू जेवढं मला जसं जमतं तसं मी करत असते, पोस्ट करते, माझ्या परीने एडिट करत असते. <laughs> त्यामुळे करून ठेवलेत, घेऊन ठेवलेत 2-4 शॉर्ट्स. आता बघूयात काय कसं ते एकत्र एडिट करीन, छान बांधीन आणि मग पोस्ट करीन.
हो. <chuckles> क्या बात है!
<laughs>
आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुझं छान नाटक पण चालू आहे.
हं.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता एकाच वेळेस मॅनेज कशा करतेस?
हो.
मला वाटतं कलाकाराच्या आयुष्यामध्ये ना ती गोष्ट किंवा तो क्षण फार असा खूप आनंदाचा असतो, की जेव्हा त्याचं एकाच वेळेस मालिकाही सुरू असतात, नाटकही चालू असतं, इतरही कामं चालू असतात.
हं. हो. येस. हं, हं.
तू ही सगळी फेज कशी एन्जॉय करतेस?
आवडतं, खूप आवडतं मला. आणि नाटक ॲज इन आमचं असं प्रॉपर व्यावसायिक नाटक आहे असं पण नाही. म्हणजे फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली मला वाटतं it works for <clears throat> both ways.
हं.
कारण खूप अगदी प्रयोगांवर प्रयोग लागतात असंही नाही आहे.
हां.
आमचा रेअरली आमचे प्रयोग असतात.
तुम्ही ठरवता तेव्हा.
आमच्या हातात असतं कधी कधी प्रयोग लावायचा कधी नाही. त्यामुळे सगळं मॅनेज करून मला आत्ता तरी नीट सगळं होतं आहे, आटोक्यात आहे व्यवस्थित.
हां. <chuckles>
ती डेट मॅच होते, मग इकडे सांगितलं तर इकडनं पण सुट्टी मिळते आहे, त्यामुळे ते होतं आहे मॅनेज बऱ्यापैकी.
हं.
या.
क्या बात है! खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि परत-परत आपण भेटत राहू आणि आत्ता तर तू मला भेटलीच आहेस, पण माझी खरंच इच्छा आहे की तुला असंच वेगवेगळ्या भूमिकांमध्ये बघायला आवडेल मला नक्कीच.
येस. हो, नक्कीच नक्कीच.
आणि खूप मस्त वाटतंय बघून. आणि आता श्वेतामुळे काय धमाका येणार आहे हे तर आम्हाला बघायचं आहे. आणि जसं मगाशी तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की आम्ही काही सांगणार नाही आहोत, त्याच्यामुळे <chuckles>
हो, आम्ही सांगणार नाही आहोत कारण खरंच माहिती नाहीये. <laughs> मी दर 4 दिवसांनी आमच्या क्रिएटिव्हला किंवा ईपीला वगैरे जाऊन विचारत असते की एक ना पुढे काय होणार आहे, म्हणजे काय आहे.
हां. हां.
They are like की तू आहेस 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 आहेस, <laughs> पण काय ते अजून मला एक्साइटमेंट आहे खरंच.
<chuckles>
म्हणजे कसा सिक्वेन्स जाणार आहे, किती खालच्या पातळीला जाणारे कॅरेक्टर वगैरे मला काहीही माहिती नाही. काय काही होऊ शकतं, म्हणजे सडन ती पॉझिटिव्ह पण होऊ शकते, काय निगेटिव्ह पण, एकदम मजबूत निगेटिव्ह होऊ शकते, काय काही करू शकते. I don't know, खरंच नाही माहिती. तर ते बघत राहावं लागेल ते त्याच्यासाठी.
बघा हे. कारण का बरेचदा प्रेक्षकांना असं वाटतं की नाही नाही सगळ्यांना आधी माहिती असतं आणि हे आपल्याला सांगत नाही, तर असं नाही, हे खरं सांगते ती, त्यांना अजून काही माहिती नाही आहे.
नाही.
त्याच्यामुळे तुमची उत्सुकता ही अशीच ठेवा, तुम्ही मालिका बघत राहा.
येस, तर ते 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 तर बघत राहावंच लागेल म्हणजे.
Thank you so much and wish you all the very best.
You thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.